करवीर नगरी म्हणजे कलाकारांची खाण आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कलाकारांना राजाश्रय दिला. शाहू महाराजांच्या काळात निर्माण झालेला एक तळपता सूर्य म्हणजे संगीत सूर्य केशवराव भोसले आहेत, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काढले. संगीत सूर्य ललित कलादर्श पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये ते बोलत होते.
संगीतसूर्य केशवराव भोसले कला अकादमी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं यंदाचा पहिला पुरस्कार मुंबईचे प्रख्यात नाट्यसंगीत गायक आणि अभिनेते विक्रांत आजगावकर अर्थात प्रति बाल गंधर्व यांना देण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते 11,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. केशवराव भोसले कला अकादमी ट्रस्टच्या वतीनं नव्या पिढीतील तरुणांना नाट्य आणि नाट्यगीतांचं प्रशिक्षण आणि नाट्यस्पर्धा असे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं अध्यक्ष मोहन भोसले यांनी सांगितलं. यावेळी विक्रांत आजगावकर यांनी संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या आठवणी आणि त्यांचा सांगीतिक प्रवास प्रश्नोत्तराच्या स्वरूपात सादर केला. केशवराव भोसले यांच्या सांगीतिक जीवनातील वेगवेगळे किस्से आजगावकर यांनी सांगितले. Kolhapur म्हणजे कलेची खाण आहे, त्यातून निर्माण झालेला तळपता सूर्य म्हणजे संगीत सूर्य केशवराव भोसले आहेत, असे उद्गार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काढले. यावेळी वैशाली घोरपडे, अशोक पाटील, शेखर बारटक्के यांच्यासह ट्रस्टचे पदाधिकारी आणि कलाप्रेमी उपस्थित होते.